श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरात सुख शांती समृद्धी येत राहील यासाठी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्यापैकी कोणताही एक उपाय नक्कीच करा. लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये वास करेल. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही तांब्याच्या भांड्यातून पाणी शिंपडावे. जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर घरामध्ये सुख समृद्धी आणण्याचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोपे उपाय पाहणार आहोत. तर तुम्ही तुमच्या जीवनात या उपायांचा अवलंब केला तर घरात सुख समृद्धी लवकर येते असे म्हणतात. तर जाणून घेऊया घराची प्रगती करण्यासाठी आणि सुख समृद्धी आणण्यासाठी आपण कोणते उपाय केले पाहिजे. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. घराच्या मालकिनीने सकाळी सर्वात आधी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तांब्याच्या भांड्यातून पवित्र पाणी शिंपडले तर देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. घरात सुख समृद्धी टिकून राहावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर घराच्या पूर्व दिशेला भगवान बृहस्पती वास करतात. त्यामुळे पूजा कक्ष या दिशेला ठेवा आणि मंदिरात देवतांना सकाळी पूर्वेकडे तोंड करून ठेवा. संध्याकाळी घरामध्ये आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा आणि सकाळ संध्याकाळ मंदिरात पूजा आणि आरती करा. घरात कधीही झाडू उलटा लटकावून ठेवू नका, त्यावर पाऊल टाकू नका, अन्यथा घरात दारिद्र्य वाढते. झाडू नेहमी लपूनच ठेवावा. आठवड्यातून एकदा समुद्री मिठाने किंवा खडे मिठाने घर पुसून टाका, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला स्वस्तिक काढा आणि रोज त्याची हळद कुंकवाने पूजा करा. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा, त्यावर जाळे जळमट होऊ देऊ नका, अन्यथा जाळे भाग्य आणि कर्मावर अडकून अडथळे निर्माण करतात. त्यामुळे मुख्य दरवाजावर कधीही अस्वच्छता असू देऊ नका. गाईचे शेण महिन्यातून दोनदा घरात जाळून त्यात कडुलिंबाची पाने, कापूर, लवंग याची राख टाकल्याने घराचे नकारात्मक ऊर्जापासून रक्षण होते आणि सकाळी काही वेळ घरात भजन लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे घरात देवी शक्तीचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो.
गायीसाठी पहिली भाकरी करा, यामुळे देव प्रसन्न होतात. आणि पूजेच्या खोलीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात नेहमी पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलश हा शुद्धतेचे प्रतीक आहे. दिवा तोंडाने फुंकून विझवू नका आणि हवनकुंडातील सामग्री आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यातच ठेवणे योग्य असते. विद्यार्थ्यांनी आपल्या पुस्तकात किंवा अभ्यासाच्या टेबलावर मोरांची पिसे ठेवावीत. यामुळे अभ्यासात लक्ष लागते आणि मनही प्रसन्न राहते. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोरपंख वायव्य दिशेला ठेवावे. यामुळे मार्गातील दोष दूर व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. ज्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम हवा असेल तर त्यांनी त्यांच्या घरात सुख शांती राहावे असे जर वाटत असेल तर दर अमावस्येला घराची साफसफाई करा आणि घरात कोणतीही अडगळ ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा हा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग असल्याचे मानले जाते. जीवनात प्रगती आणि यश मिळविण्यासाठी या स्थानावर पूजास्थान बांधणे खूप शुभ आहे. घरातील कर्ज आणि आजार कधीच संपत नसतील तर यापासून बचाव करण्यासाठी घराच्या गडद कोपऱ्यात म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात लाल दिवा लावा. देवघरात सतत तेवणारा बल्ब लावावा. अंधार करून ठेवू नये. अंधारात अलक्ष्मी वास करते. तिजोरी उत्तर दिशेला ठेवल्याने घरात लक्ष्मी टिकून राहते आणि धनसंपत्ती देखील टिकते. चांदीच्या भांड्यात कापूर जाळून स्वयंपाकघरात धूर फिरवा. असे मानले जाते की हे अन्न आणि संपत्तीमध्ये समृद्धी सुनिश्चित करते आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर देखील सकारात्मक प्रभाव पाडते. त्यानंतरचा उपाय आहे तो देखील आपण सहज आणि आपल्याला शक्य होईल असा आहे. अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नका. असे केल्याने वाईट स्वप्ने पडतात आणि शूज आणि चप्पल घरात इकडे तिकडे विखरू नयेत किंवा उलटे ठेवू नयेत. यामुळे घरात अशांतता निर्माण होते आणि गरिबी देखील येते. पती पत्नीमध्ये प्रेम वाढण्यासाठी बेडरूममध्ये कापूर जाळावा, ज्याने तणाव दूर होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. असे मानले जाते की दररोज असे केल्याने पती पत्नीचे नाते सुधारते, पती पत्नीमधील तणाव दूर होतो आणि नाते देखील मजबूत होण्यास आपल्याला मदतच होते. घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एकच दरवाजा असावा, तोही दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त होतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेराची दिशा आहे.
त्यामुळे आपल्या घराचा दरवाजा शक्यतो उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावा. धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती अत्यंत पूजनीय आणि सकारात्मक परिणाम देणारी वनस्पती मानली जाते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर दिशेला असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि प्रगती येते. सकारात्मकता देखील टिकून राहते. त्यानंतर आहे, असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून घराचा मुख्य दरवाजा नेहमी सुशोभित करावा आणि दारासमोर रांगोळी देखील काढावी. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन वाती ठेवा. दोन वातीची एक वात करून लावावा. हा दिवा लावण्याचा एक नियम आहे. तर तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. याने आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाते, पैसा येण्याचा ओघ वाढतो. असे केल्याने देवी देवतासह पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वादच प्राप्त होतात. त्यानंतरच आहे, जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा गरम तव्यावर थोडे दूध टाका. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे तुम्ही होईल तेवढे लक्ष करून स्वयंपाक भाकरी करायच्या अगोदर तव्यावर थोडेसे दूध शिंपडाच. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू नये. असे मानले जाते की देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अलक्ष्मी निवास करते आणि गरिबी तिला सोडत नाही. वास्तूनुसार घराचे स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेला असले पाहिजे. तर स्वयंपाकघरातील भिंती लाल, केशरी आणि गुलाबी रंगात रंगाव्यात. तर ड्रॉइंग रूम आणि कामाची जागा उत्तर दिशेला असावी. या दिशेला मशीन, झाडू आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे ठेवू नका. असे केल्याने धनाची हानी होते, आजार उद्भवतात. तसेच पिंपळ आणि चिंच ही झाडे घरात लावू नका, घरातील आशीर्वाद हिरावून घेतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळातून आवश्यकच पाणी टपकत असेल तर अनावश्यक पाणी टपकत असेल तर आर्थिक नुकसान दर्शवते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये नळाचे पाणी टपकत असते त्या घरातून हळूहळू पैशांची हानी होत जाते आणि घरातील सुख, समृद्धी आणि शांती ही घरात जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे घरात नळाचं पाणी टपकूच देऊ नका. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी आपण सहज शक्य होतील असे आजच्या व्हिडिओमध्ये उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.